नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 7 January 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्या रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की राहुल गांधी यांनी मणिपूर ते मुंबई कोणत्या यात्रेची काय घोषणा केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत न्याय यात्रा. तर राहुल गांधी यांनी मणिपूर ते मुंबई भारत न्याय यात्रेची काय घोषणा केलेली आहे. तर लगेचच आपण भारत न्याय यात्रेबद्दल जाणून घेऊया. तर याची जी घोषणा आहे ते कोणी केली तर राहुल गांधी यांनी. तसेच कोणत्या ठिकाणापासून बघा, मणिपूर ते मुंबई. तसंच हा जो अंतर आहे तो किती बघा, तर 6200 किलोमीटर इतका अंतर आहे व त्या अंतर पार करण्यासाठी लागणारा कालावधी बघा 14 जानेवारी ते 20 मार्च 2024 हा कालावधी लागणार आहे. तसेच या यात्रेमध्ये 14 राज्य व 85 जिल्ह्यांचा काय समावेश आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक बाजारात शस्त्राचे निर्यातीत कोणत्या देशाचा काय वाटा सर्वाधिक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमेरिका. तर जागतिक बाजारात शस्त्राचे निर्यातीत अमेरिका या देशाचा काय वाटा सर्वाधिक आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घेऊया. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडेन, तसेच राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहे अमेरिकन डॉलर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड हा कारखाना कोणत्या राज्यात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तामिळनाडू. तर कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड हा कारखाना तामिळनाडू या राज्यात आहे. तर लगेचच आपण तामिळनाडू या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तामिळनाडू या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत M.K. Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. तसेच तिथे 4 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. मन्नर मरींची आखान राष्ट्रीय उद्यान, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान, मदुमलाई राष्ट्रीय उद्यान आणि मुकुर्थी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 2 महत्त्वाची धरणे आहेत, मेत्तूर आणि भवानी सागर.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. रिलायन्स जिओ आणि भारत जीपीटीला लॉन्च करण्यासाठी कोणासोबत सहकार्याचा करार केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, IIT Mumbai. तर रिलायन्स जिओ आणि भारत GPT launch करण्यासाठी IIT Mumbai सोबत काय सहकार्य करत आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यात गंगा नदीवर नवीन पूल बांधण्यास मंजुरी दिली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने बिहार राज्यात गंगा नदीवर नवीन पूल बांधण्यास काय मंजुरी दिलेली आहे. तर लगेचच आपण बिहार या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर बिहार या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान, राजगीर राष्ट्रीय उद्यान आणि कानवर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे एक महत्त्वाचे धरण आहे इंदापूर या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. करबी युवा महोत्सव 2024 कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम. तर करबी युवा महोत्सव 2024 हा आसाम या राज्यात काय आयोजित केला जाईल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने अलीकडेच कोणत्या राज्य सरकारसोबत करार केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तर प्रदेश. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने अलीकडेच उत्तर प्रदेश या राज्य सरकारसोबत काय करार केलेला आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे 2 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे एक महत्त्वाचे धरण आहे रिहंद या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. भारताच्या मिनरल विदेश इंडिया लिमिटेड कंपनीने लिथियमच्या शोधासाठी आणि विकासासाठी कोणत्या देशाशी करार केलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अर्जेंटिना. तर भारतच्या मिनरल विदेश इंडिया लिमिटेड कंपनीने लिथियमच्या शोधासाठी आणि विकासासाठी अर्जेंटिना या देशाशी काय करार केलेला आहे.
तर लगेचच आपण अर्जेंटिना या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर अर्जेंटिना या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत क्रिस्टिना फर्नांडेज दे कर्शनर आणि राजधानी आहे ब्युनॉस आयर्स, तसेच आणि तेथील चलन आहे पेसो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या राज्यात तबला दरबारमध्ये एकत्र तबला वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड काय केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश राज्यात तबला दरबारमध्ये एकत्र तबला वाजवून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड काय केलेला आहे. तर लगेचच आपण मध्य प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर मध्य प्रदेश या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. तसेच तिथे 8 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. बांधवगड राष्ट्रीय उद्यान, कान्हा राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान, संजय राष्ट्रीय उद्यान, सातपुडा राष्ट्रीय उद्यान, पन्ना राष्ट्रीय उद्यान, वन बिहार राष्ट्रीय उद्यान आणि कुनो राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, गांधी सागर, बमसागर, बारगी आणि बारना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर कोणी नम्मा कार्गो ट्रक सेवा हे काय सुरू केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, KSRTC. तर KSRTC ने नम्मा कार्गो ट्रक सेवा ही काय सुरू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.